बारामतीकर यावाच लागतंय.
आमदार व्हेज दालचा राईसला.
अहो बारामतीकर यावाच लागतंय.
आमदार व्हेज दालचा राईसला.
खोट बोलायचं नाही.
अजिबात खोट बोलत नाही.
कॉपी करायची नाही.
कोणीच करू शकत नाही.
अहो बारामतीकर यावाच लागतंय.
आमदार व्हेज दालचा राईसला आवश्यक भेट द्या.
धन्यवाद, thank you.
गर्दी दाखवूया.
कर.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
माझं नाव प्रतीक खराडे.
कशी क्वालिटी?
एक नंबर क्वालिटी आहे.
क्वांटिटी?
क्वांटिटी पण एक नंबर आहे.
खोटं बोलायचं नाही.
खोटं नाही, खरंच आहे.
खरंच आहे, कॉपी करायची नाही.
कॉपी करायची नाही.
ओके. आज या ठिकाणी मग काय सांगताल बारामतीकरांना, काय सांगताल?
एक नंबर क्वालिटी आहे. सगळ्यांनी या, टेस्ट करून बघा, नंतर निर्णय घ्या खायचा का नाही.
आणि माझे व्हिडिओ पण तुम्ही बघता?
हो.
कसे असतात?
तुमचे व्हिडिओ पहिल्यापासून बघतोय, एक नंबर व्हिडिओ असतात सगळे, म्हणजे रियालिटी काय आहे ती दाखवली जाते.
Thank you.
Thank you.
नमस्कार.
तुमचं नाव?
ऋतिक चौधरी.
ऋतिक सर, कसा आहे नाश्ता?
एक नंबर.
काय सांगताल आज बारामतीकरांना?
आमदार दालचा राईस इथे मी आज व्हिजिट केली आमचे मित्र स्वप्नील रिसोडकर यांच्यासोबत. तर सांगायचं म्हणणं एवढंच की आमदार दालचा राईस हा एक नंबर उत्कृष्ट प्रकारचा आहे. प्रत्येक बारामतीकरांनी इथे एकदा अवश्य भेट द्यावी.
आस्वाद घ्या या.
हा.
क्वालिटी?
क्वालिटी एक नंबर.
क्वांटिटी?
एक नंबर.
खोट?
खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. आमदार व्हेज दालचा राईस यावंच लागतं.
यावाच लागतंय.
Thank you.
तर बारामतीकर, हे बघा, मी फर्स्ट टाइम दालचा या ठिकाणी राईस खात आहे आणि असली सुपर क्वालिटी ना, बऱ्याच लोकांचे रिव्ह्यू तुम्हाला यामध्ये पाहायला मिळतील, पण एक माझा स्वतःचा तुम्हाला रिव्ह्यू देतो. या ठिकाणी सर्वांनी या आणि एकदा अवश्य टेस्ट करा आणि मला कमेंट्स मध्ये सांगा की त्यांचा कसा राईस आहे आणि काय आहे, कारण शेवटी बारामती खवाईकरींचं गाव आहे. क्वालिटी, क्वांटिटी एका ठिकाणी मिळते, ते म्हणजे आमदार दालचा राईस या ठिकाणी. बारामतीकर यावाच लागतंय.
एक नंबर.
यावाच लागतंय.
नात करते काय?
कुठं?
हॉटेल आमदार महालक्ष्मी शोरूम समोर.
खोट?
खोट बोलायचं नाही.
कॉपी नक्की का?
करायची नाही. नक्की नक्की.
Thank you sir. Sir, तुमचं नाव?
राहुल बापू शिंदे.
या ठिकाणी आता मी बऱ्याच लोकांचे रिव्ह्यू घेतले, सर्वांच्या तोंडात एकच नाव येते की दालचा राईस एक नंबर.
आहे.
काय सांगताल बरं, आज तुमची क्वालिटी तुम्ही एवढी मेंटेन जी ठेवलेली आहे, याच्या पाठीमागचं कारण काय?
बनवण्याचं सर आपलं जे प्रमाण आहे ते आपण एकसारखं ठेवलेलं आहे पहिल्यापासून आणि जे स्वच्छता बाकीच्या गोष्टी आहेत ते सुद्धा स्वच्छ ठेवलेले आहे सगळे.
खरंच मी फर्स्ट टाइम या ठिकाणी आलेलो आहे आणि आज मी बघतोय बारामतीकर एवढ्या आवडीने नाश्ताची करतात आणि काही लोकांचं मत आहे, त्या पाठीमागच्या मावशी बसल्यात ना, त्यांचं मत आहे की आम्ही नेहमी या ठिकाणी दालचा राईस खाऊनच जातो. खरंच छान आहे. आज तुम्ही एवढी क्वालिटी मेंटेन ठेवली, बारामतीकरांना तुम्ही काय सांगताल दोन शब्द?
ते त्यांचं सुद्धा सहकार्य आपल्याला आहे की बाबा जेणेकरून.
गोष्टी बोलणे बिलणे चांगल्या गोष्टी आणि प्रतिसाद देणे, हे कस्टमरला रिव्ह्यू देणे की बाबा चांगला रिस्पॉन्स देणे.
हे बघा. छान आहे, मस्त आहे. Thank you. Sir नमस्कार.
नमस्कार.
काय नाव सर तुमचं?
मोरे, ज्ञानेश्वर मोरे.
कशी क्वालिटी?
मस्त.
एक नंबर. नेहमी येता या ठिकाणी?
हो, नेहमी येतो.
काय सांगतात बारामतीकरांना?
ना, इथं येऊन जरूर आमदार दालच्या खाऊन जावं, कारण एक नंबर दालचा आहे. बाकीकडे बी खाऊन बघितला, पण ह्याच्यासारखी टेस्ट नाही.
एक नंबर टेस्ट.
हो, मस्त.
Thank you.
Number आहे.
एक नंबर.
एक नंबर.
Quality, quantity?
Quantity बी एक नंबर, क्वालिटी बी एक नंबर.
बारामतीमध्ये कुठं कुठं नाश्ता केलाय तू?
बारामतीमध्ये जास्त करून इथंच येतो.
या ठिकाणी?
याच ठिकाणी.
ओके. काय तुमचं काय नाव?
मस्त क्वालिटी, क्वांटिटी. अक्षय पिसे.
अक्षय पिशे. पिशे सर, कसं आहे क्वालिटी?
नाही, मस्त आहे क्वालिटी.
क्वांटिटी?
क्वांटिटी Regular customer.
एक number. Regular customer. काय सांगताल बारामतीकरांना?
नाही, भारी.
भारी, एक नंबर. मावशी नमस्कार.
नमस्कार.
मावशी, काय नाव तुमचं?
अरुणा धर्मेंद्र यादव.
बघा मावशी कसा आनंद घेतात दालचा राईस खाण्याचा.
रोजच खाते.
दररोज असतं. कशी क्वालिटी?
छान आहे म्हणून तर रोज येतो इथं आम्ही, दुसरीकडे कुठंच थांबत नाही.
इथंच मस्त.
वडापाव सुद्धा खात नाही, नुसता दालच्या रोज.
हे बघा, हे दादा बसलेले आहे. दादा, कशी क्वालिटी?
एक नंबर.
एक नंबर. वडापाव तेलकट खाण्यापेक्षा हेच बरं आहे आपलं.
वडापाव खात नाही आम्ही, आम्ही रोजच भात खातोय दालचा राईस, तेवढंच आवडतं आम्हाला आमदार दालचा राईस.
क्वालिटी?
क्वालिटी.
मालकांचा स्वभाव कसं काय?
एक नंबर.
राईस पण एक नंबर, मालकाचा स्वभाव पण एक नंबर.
चांगला आहे, त्यामुळे राईस चांगला आहे.
बारामतीकरांना काय सांगताल?
राईस चांगली, मालका स्वभाव चांगला आहे म्हणून तर सगळं चांगलं आहे ना.
सगळं चांगलं आहे.
आम्हाला शाखा द्यायला नाही, आम्हाला रोजचा दालचा खायला आमचं 100 रुपये जातात, पण त्यांनी शाखा दिली स्वस्तात तर आम्हीच घेणार आहे.
होय का? अरे वा, मालकाला चॅलेंज आहे. धन्यवाद. हे बघा, आपल्याला माऊली भेटलेले आहेत. बाबा, कुठून आले तुम्ही?
पंढरपूर.
पंढरपूर. आलेत कुठनं?
पंढरपूर.
आणि आता जरा परत चाललेत कुठं?
आळंदीला.
आळंदीला.
हा.
नेहमी वारी असते का तुमची?
हा हा.
बरं, ठीक आहे. दालचा राईस खायचा का?
हो.
बरं, घ्या. हे बघा मित्रांनो, आपण आता कसबामध्ये उभा आहे. या ठिकाणी आमदार स्पेशल व्हेज दालचा राईस सुपर मिळतो या ठिकाणी. तुम्ही रिव्ह्यू तर लोकांचे माझ्या व्हिडिओमध्ये पाहतालच. आणि बारामती ना खवाईकरांचं गाव आहे.
नमस्कार, काय नाव तुमचं?
अंकुश पवार.
नेहमी या ठिकाणी येता?
दर रविवारी आम्ही दालचा खायला येतो.
दर रविवारी न चुकता?
न चुकता.
कशी क्वालिटी?
एक नंबर.
क्वांटिटी?
हसत मुखाने नाश्ता देतात, त्याच्यामुळे भारी वाटतं, प्रसन्न वाटतं.
आहे तर. म्हणजे राईसची क्वालिटी नंबर 1 आहे आणि सरांचा स्वभाव एक नंबर आहे.
नंबर, एक नंबर.
बरोबर आहे. हे बघा, तुमचं काय नाव?
आदेश लकडे.
तुम्ही या ठिकाणी येता नेहमी?
दर रविवारी आम्ही सोबतच येतो.
सोबतच. भारी.
हा.
बारामतीमध्ये कुठं खायला आवडतं अजून?
हा?
खायला कुठं आवडतं? बारामती खवईकरांचं गाव आहे, बऱ्याच ठिकाणी शॉप आहे, फूड शॉप आहे.
असं का? बारामतीत असलकरांची पुरी भाजी एक आम्हाला भरपूर आवडते.
अरे वा, असलकरांची गणेशपुरी भाजी.
असलकरांची गणेशपुरी भाजी आणि इथला दालचा.
दालचा दोनच.
दोन खूप भारी. बारामतीत आल्यावरती नेहमी ट्राय करावा असं दोन ठिकाणं, असलकरांची पुरी भाजी, इथला दालचा.
नक्कीच, thank you.
नमस्कार.
कशी क्वालिटी?
नाही, भारी क्वालिटी.
नेहमी येता या ठिकाणी?
रोज येतो.
दररोज?
दररोज.
बारामतीमध्ये कुठं कुठं खायला आवडतं?
मला तर येतच येतो रोज, दुसरीकडे नाही जात.
होय का?
क्वालिटी असल्यामुळे येतं ना कस्टमर.
बरोबर आहे. क्वांटिटी?
क्वांटिटी बी बऱ्यापैकी आहे चांगली.
क्वालिटी पण एक नंबर. Thank you.
लागते दालचा राईस खायला.
अरे वा, नाद करते काय? गेले होते का तिकडे त्या ठिकाणी?
हा, गेलतो.
होय, कसं आहे तिकडं?
चांगलं आहे की.
एक नंबर. क्वालिटी?
क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही पण चांगले.
फक्त बोलत नाहीत ना, करून दाखवतात. या ठिकाणी काय सांगतात आमदार दालच्या राईसला?
मी पहिल्यांदाच आलो इथं आज.
फर्स्ट टाइमच. अरे वा, thank you. नमस्कार, तुझं नाव?
अतुल.
अतुल, या ठिकाणी राईस खाल्लाय का, दालचा राईस?
खाल्ला आहे, खाल्ला.
कसं आहे?
एक नंबर आहे.
क्वालिटी?
एक नंबर आहे.
क्वांटिटी?
क्वांटिटी मस्त.
खोट?
खोटं बोलायचं नाही.
कॉपी कुणीच करायची नाही.
करायची नाही. कोणीच करायचं.
यावं लागतंय.
यावं लागतंय दालचा राईस खायला.
मॉर्निंग सर, आज या ठिकाणी तुम्ही आमदार दालचा राईस खायला आलेला आहात, कशी क्वालिटी?
क्वालिटी जबरदस्त आहे त्यांची, पहिल्यापासून खातो मी, असं नाही की आता होतो.
पहिल्यापासून तुम्ही खाता?
हो, खूप दिवसापासून खातो.
चव एकच नंबर आहे.
क्वालिटी चांगली आहे.
बारामतीमध्ये तुम्हाला जास्त कुठं कुठं खायला आवडतं?
काय दोन तीन ठिकाणीच खातो मी. इथं एक अजून पुनोड चौकात आहे.
कुठं? काय नाव सर तुमचं?
Bagwan Sohail.
Okay, thank you sir. कसं आहे दालचा? छान आहे. नेहमी येता या ठिकाणी तुम्ही खायला?
हो, येतो.
दररोज?
हो.